नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण BAMU University Dr. Babasaheb Ambedkar Marathwada Vidyapeeth Sambhajinagar या युनिव्हर्सिटीचं पेट एक्झामिनेशन 2024 आपल्याला होताना दिसून येत आहे आणि येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला आपण क्वालिफाय कशा प्रकारे करायचं आहे, असं कोणतं स्ट्रॅटर्जी आपल्याला फॉलो करायची आहे जेणेकरून ही एक्झामिनेशन आपण क्वालिफाय करणार, कारण या एक्झामिनेशनमध्ये भरपूर फॉर्म आलेले आहे आणि याचं प्रोसेस डॉक्युमेंटचं जे प्रोव्हिजनल लिस्ट जे आहे ते सुद्धा आपल्याला 10 तारखेला येताना दिसून येईल आणि फायनल लिस्ट आल्यानंतर 3 ऑक्टोबर 2024ला पेट एक्झामिनेशन बामू युनिव्हर्सिटीची PhD entrance examination होणार आहे. आणि ही एंट्रन्स एक्झामिनेशन आपण कशा पद्धतीने क्वालिफाय करायचं जेणेकरून आपण समोर PhDच्या कार्याला लागू शकतो, हेच आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये जाणून घेणार आहोत की असं वेगळं आपल्याला काय करायचं आहे एक्झामिनेशनमध्ये जेणेकरून आपण ही एक्झामिनेशन क्वालिफाय होऊ शकू. सो जे स्टुडंट बामू युनिव्हर्सिटीची पेट एंट्रन्स एक्झामिनेशन देत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर्स अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि नक्कीच हे स्ट्रॅटर्जी जर आपण एक्झामिनेशनमध्ये फॉलो केलेली तर नक्कीच तुम्ही 100% येणारी जी पेट एक्झामिनेशन आहे त्याला आपण क्वालिफाय करू शकता. सो लक्षात घ्या, आपल्याला करायचं काय आहे हे व्यवस्थितरित्या जाणून घ्या, ठीक आहे. सो येणाऱ्या पेट एक्झामिनेशन टोटल आपल्याला दिसून येतं 100 गुण जे आहे, 100 गुणांसाठी ही पेट एक्झामिनेशन आहे आणि या पेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आहे. किती पेपर आहे टोटल पेपर लक्षात घ्या, समजून घ्या, ठीक आहे. 2 पेपर आहे, एक आहे पेपर 1. आता पेपर 1 हा जो आहे पूर्णतः रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित आपल्याला दिसून येतं, म्हणजे संपूर्ण रिसर्चचा भाग आपल्याला इथे विचारले जाणार. आणि पेपर 2 लक्षात घ्या, हा आपला सब्जेक्टिव्ह पेपर आपल्याला दिसून येईल. सो यासाठी 50 गुण आहेत एक्झामिनेशनमध्ये आणि रिसर्चवर आधारित 50 गुण आहे. अशा प्रकारचं ओव्हरऑल जर विचार केलं 100 गुणांचा हा पेपर आहे आणि एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला किती मार्क हवे आहे तर टोटल 50% मार्क म्हणजे 50 मार्क आपल्याला हवे आहे. सो हे 50 मार्क आपण कसं स्कोअर करूया तर यासाठी लक्षात घ्या, तुम्ही सब्जेक्टिव्ह अभ्यास जरी थोडा केलेला तरीही काही स्कोर आपण या भागातून करू शकतो, पण रिसर्च यामध्ये स्पेसिफिक आपल्याला रिसर्च खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करताना दिसून येईल या एक्झामिनेशनसाठी. आता रिसर्च मेथडॉलॉजी कशा प्रकारे आपल्याला रोल प्ले करताना दिसून येणार, सो लक्षात घ्या, या एक्झामिनेशनमध्ये जे आहे रिसर्चवर 50 प्रश्न आहे आणि प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क आणि रिसर्चचे पर्टिक्युलर सिलेबस आपल्याला दिलेला आहे आणि त्या सिलेबसमधून रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित सगळेच टॉपिक जर आपण व्यवस्थितरित्या करून घेतलेले तर नक्कीच आपल्याला ही एक्झामिनेशन टार्गेट आपण करणार आहोत. ओके, सो यासाठी ग्लोबल ऑनलाईन मराठीवर कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला डेली बेसिसवर Live लेक्चर्स मिळणार आहे. संपूर्ण म्हणजे full syllabus video lectures available आहे. रिसर्च मेथडॉलॉजीचे कंप्लीट व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. Full syllabus नोट्स आहे. Full syllabus नोट्स अंतर्गत आपल्याला कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीचे नोट्स प्रोव्हाइड केले जातात. प्लस आपल्याला क्लासच्या PDF सुद्धा प्रोव्हाइड केले जातात. Full syllabus टेस्ट सिरीज आहे. Full syllabus टेस्ट सिरीज अंतर्गत आपण जर प्रॅक्टिस केलेली तर पेट एक्झामिनेशनमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांना आपण अचूकरित्या उत्तर देऊ शकतो. सोबतच 1500 पेक्षा अधिक MCQs आहे PDF फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून आपण त्याचं प्रॅक्टिस करू शकतो आणि बहुधा प्रश्न हे आपल्याला एक्झामिनेशनमध्ये सुद्धा रिपीट होताना दिसून येईल. सो रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट जो आपला कोर्स आहे याची फीज आहे 799. फक्त 799 रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. याकरिता तुम्ही या ऑफिशियल नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि येणाऱ्या पेट एक्झामिनेशनला टार्गेट करा. ओके, सो हे खूप इम्पॉर्टंट आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, हे एक्झामिनेशन, कारण या एक्झामिनेशनमध्ये फॉर्म बघा खूप मोठ्या प्रमाणात, लार्ज प्रमाणात आपल्याला सबमिट झालेल्या दिसून येतात. आता उद्या बघा 10 तारीख आहे है ना, सो 10 तारखेला आपल्याला दिसून येईल की प्रोव्हिजनल जे लिस्ट आहे ते लिस्ट आपल्याला उद्याला येताना दिसून येईल. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला फायनल लिस्ट येताना दिसून येणार आहे आणि फायनली आपली एक्झामिनेशन कधी होईल, 3 ऑक्टोबरला आपली एक्झामिनेशन होत आहे. सो ह्या एक्झामिनेशनला जे स्टुडंट टार्गेट करीत आहे, या टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लक्षात घ्या की 2 तासाचा कालावधी असेल आणि या 2 तासामध्ये तुम्हाला रिपीट पूर्णतः ऑफलाईन होणार आहे. ठीक आहे, ऑफलाईन पद्धतीने ही एक्झामिनेशन कंडक्ट होत आहे. सेकंडली आपल्याला 2 तासामध्ये रिसर्चवर बघा 50 प्रश्न आहे. किती टोटल 50 प्रश्न. सो रिसर्चचे जे महत्त्वपूर्ण टॉपिक आहे, संपूर्ण जो सिलेबस आहे तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे आणि रिसर्चचं जर तुम्ही संपूर्ण टॉपिक कव्हर करून घेतलेले आणि सोबतच थोडा आपण सब्जेक्टिव्ह जर आपण थोडा पार्ट अध्ययन करून घेतलेला, अभ्यास करून घेतलेला तर नक्कीच या एक्झामिनेशनमध्ये आपण 50 पेक्षा अधिक स्कोर जे आहे ते करू शकतो. ठीक आहे, सो जे स्टुडंट खूप नवीन आहे, ज्यांना याविषयी काहीच माहिती नाही, या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या. ठीक आहे, की यामध्ये जे आहे <clears throat> ही जी येणारी पेट एक्झामिनेशन आहे ही एकच फेजमध्ये होणार आहे, ठीक आहे. आणि सोबतच आपल्याला ऑफलाईन ही एक्झामिनेशन होताना दिसून येईल. पेपरचा कालावधी टोटल आहे 2 तास ही एक्झामिनेशन चालणार आहे. एक्झामिनेशन पास होण्यासाठी 50% मार्क आपल्याला हवे आहे आणि टोटल 100 मार्कापैकी 50 मार्क आपल्याला या एक्झामिनेशनमध्ये कव्हर करून घ्यायचे आहे. सो हे बामो युनिव्हर्सिटीची PhD entrance examination जे स्टुडंट टार्गेट करीत आहे त्यांच्या सगळ्यांसाठी ही इन्फॉर्मेशन खूप महत्त्वपूर्ण आहे. सेकंडली, रिसर्च मेथडॉलॉजीचा जो पार्ट आहे, हा जर रिसर्च मेथडॉलॉजी तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास केलेला, यासाठी काय करा, समजा रिसर्चचा तुम्ही एक टॉपिक घेतलेला, for example types of research हा टॉपिक तुम्ही काय केलेला आहे, अभ्यास केलेला आहे. तर हा टॉपिक अभ्यास केल्यानंतर याचं थेरी तुम्ही पूर्णतः अभ्यास करून घेतलेली. आता थेरी अभ्यास करून घेतल्यानंतर यावर आधारित जे काही MCQ आहे, ठीक आहे, किंवा हायपोथेसिस याविषयी जर तुम्ही अभ्यास केलेला आहे थेरी लेक्चरच्या माध्यमातून, तर यावरच आधारित लगेच आपल्याला काय करायचं आहे, डेली बेसवर MCQ practice तुम्ही करा. यातून तुमचे रिसर्चचे जे स्कोर आहे ते रोखण्यापासून कोणीच तुम्हाला रोखू शकत नाही. 100% तुम्ही रिसर्च मेथोडॉलॉजीमध्ये व्यवस्थित स्कोर करणार, ठीक आहे. पण डेली बेसिसवर जे टॉपिक तुम्ही अभ्यास करीत आहात असे टॉपिक तुम्ही MCQ through अभ्यास करा, कारण कोणतीही एक्झामिनेशन जेव्हा ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये होत असतं तेव्हा आपल्याला काय लागतं तर MCQ प्रॅक्टिसची खूप आवश्यकता असते. बहुधा स्टुडंटला थेरी पूर्णतः येत असतं, पण थेरी जे आपण अभ्यास केलेलं तो MCQला कशा पद्धतीने अप्लाय करायचं याविषयी विद्यार्थ्यात संभ्रम असतात आणि अशा वेळी योग्य म्हणजे त्यांना माहीत असलेल्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा विद्यार्थी काय करतात, चुकून देतात. सो अशा पद्धतीने हे पेट एक्झामिनेशन जर टार्गेट करीत आहात तर नक्कीच या स्टेप्स जे आहे ते लक्षात घ्या. व्हिडिओ लेक्चर्सला अशाच पद्धतीने बघत राहा. Thank you so much.